रोज रोज चपाती खाऊन आणि करून खूपच कंटाळा येतो आणि दुसरी काय तर स्पेशल डिश करावी म्हणली तर भाजी उरणार, चपातीही उरायला नको आणि भाजीही उरायला नको म्हणून हॉटेल टाईप करायचं ठरवलं. त्यासाठी मी सर्वप्रथम दोन वाटीभर इतकं गव्हाचे पीठ घेतलेले आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार नमक देखील टाकून घ्यायचे आहे. बऱ्याचदा यामध्ये यीस्टचा वापर करत असतात, आपण यीस्ट न वापरता एक चमचाभर इतकं बेकिंग पावडर आणि एक चमचाभर इतकं बेकिंग सोडा देखील वापरायचा आहे. तुम्हाला जर बेकिंग सोड्याचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही करू शकता. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकल्याने पीठ छान असं फुलतं, त्यामुळे आपण हे वापरायचे आहे. यामध्ये थोडंसं चार चमच्याभर इतकं दही टाकायचे आहे. तुम्हाला जर दह्याचे प्रमाण जास्त हवे असेल तर टाकू शकता. लगेचच आता एक चमचाभर इतकं तेल टाकून घ्यायचे आहे. तेल टाकून झाल्यानंतर छान असं मिक्सअप करून घेऊयात. सुरुवातीला पाणी न टाकता छान असं मिक्सअप करून घ्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. जर आपण यामध्ये बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर टाकला नसताना तर खूपच वेळ लागला असता, जवळजवळ कमी पाच ते सहा तास लागले असते. तुमची जर पूर्वतयारी असेल ना तर तुम्ही पाच ते सहा तास निवांत थांबू शकता. तुम्हाला हे पटकन बनवायचे असेल ना तर बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरावाच लागतो. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचे आहे. पाणी टाकत असताना जसे लागेल ना तसे पाणी टाकायचे आहे. सॉफ्ट असा डो तयार करायचा आहे आणि एकदम टाकायचे नाही, जसं जसे पाणी लागेल ना तसे तसे पाणी टाकत राहायचे आहे. अजूनही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करत राहा. तुमच्या कमेंटमुळे मला खूपच प्रेरणा मिळते. बघा, सॉफ्ट असा डो तयार करून झालेला आहे. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाऐवजी मैद्याचा वापर करायचा असेल तर करू शकता. मैद्याचा वापर केल्यामुळे परफेक्ट आणि बेस्ट असा kulcha तयार होत आहे. तयार झालेले पीठ आपण दहा ते पंधरा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. मला जर जास्त गडबड असेल तर पाच मिनिटं ठेवला तरी काही हरकत नाही. जवळ दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत. बघा, परफेक्ट असा सॉफ्ट डो तयार झालेला आहे. आता याला थोडंसं तेल लावून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावून त्याला एकजीव केली ना तर खूपच छान असा जसा आपल्याला परफेक्ट असा डो हवा आहे ना तसा होईल. आता याला पळपटावर ठेवून परत एकदा याला एकजीव करून घेऊया. एकजीव करत असताना थोडंसं वरून वाळले पीठ देखील लावून घेऊया. तुम्हाला जर परफेक्ट असा डो हवा असेल ना तर तुम्हाला जवळजवळ दोन ते तीन तास थांबावे लागेल. आता आपण चपातीला जसा गोळा करतो ना तसा प्रकारे आता गोळा करून घ्यायचा आहे. गोळा करत असताना थोडंसं हाताला तेलही लावून घ्यायचं आहे. बघा, परफेक्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता याला पोळपाटावर ठेवून असं वरून वाळे पीठ लावून घेऊया आणि छान असं लाटून घेऊया. हे लाटत असताना चपातीसारखे मोठे लाटून घ्यायचे नाही, तर हॉटेलमध्ये kulcha मिळतो ना तशाच पद्धतीने अगदी लाटायचे आहे. म्हणजे गोल लाटायचे नाही तर थोडंसं लांबट लाटायचे आहे. मला जसं हवे ना तसे परफेक्ट असे लाटून झालेले आहे. आता छान असं टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये काळं तीळ लावून घेऊयात. काळं तीळ लावत असताना जास्त लावायचे नाही तर थोडंसंच लावायचे आहे. त्यानंतर आता यावर थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर देखील टाकून घेऊयात. आता लगेच असे परफेक्ट असं बसण्यासाठी याला थोडंसं वरून लाटून घेऊयात. असा मंद आचेवर ठेवून एक पसरट तवा घ्यायचा आहे. तवा गरम झाल्यानंतर थोडंसं पाणी शिपडून घ्यायचे आहे. त्याला kulcha आता यावर टाकून घेऊयात. पद्धतशीर असं टाकून घेऊयात. टाकत असताना वरची बाजू वरच ठेवायची आहे. प्रथम खालची बाजू भाजून घेऊयात. त्यानंतर असं पलटी मारायची आहे आणि वरची बाजू भाजून घ्यायची आहे. आता वरची बाजू भाजत असताना थोडंसं अशा पद्धतीने कापडाने त्याला दाबून घ्यायचे आहे. त्यानंतर आता हे पलटी करून घ्यायचे आहे. याला वरून तेल लावून घेऊयात. तुमच्याकडे जर बटर अवेलेबल असेल ना तर बटर लावून घेऊ शकता. बघा, छान असा kulcha तयार झालेला आहे. हा kulcha तुम्ही कोणत्याही भाजीसोबत खाऊ शकता. पनीरची कोणतीही भाजी असू दे, हा kulcha खूपच बेस्ट लागतो. तुम्हीही अशाच पद्धतीने चपातीच्या पिठाचा वापर करून मध्ये जसा मिळतो ना तसा kulcha घरीच ट्राय करा. गरमागरम kulcha घरातल्यांनाही खाऊ घाला. तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.